शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, मागाडी आपण ह्याचा व्हिडिओ बनवला होता. तर त्या व्हिडिओचं नाव आहे बघा, गहू पेरण्यासाठी हीच पद्धत आम्ही वापरतो. तर इथं काय केलं तर बांधवांनो, आपण त्या व्हिडिओमध्ये बी सविस्तर सांगितलं होतं. हे हे वरम आहे का, हे वरम आणि हे वरम, तर ह्या दोन्हीच्या मध्ये तुम्ही पाहू शकता. तर एक समजा 2.5 नाही तर 3 फुटाचं अंतर असेल. आणि ह्या वळी आपण मागितल्या मापल्या होत्या की तेव्हा काय झालं तर गहू उगला नव्हता नुसते, म्हणजे असे त्याच्या खुणा पडलेल्या होत्या. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. नाही नाही चुकायले, हे 2 2 4 आणि 5च वळी इथं. तर काय झालं तर माहिती आहे का, आपल्यापाशी बैल बी इथं, आपल्यापाशी बैल आहेत, आपल्यापाशी टिपण आहे, आपल्यापाशी सगळंच आहे. पण काय होतं माहिती आहे का, 2 पाळ्या घातल्या होत्या आणि 2 पाळ्या घातल्याच्या नंतर परत पेरायचं. पेरून पुन्हा रान काय वलील नव्हतं, काय नव्हतं. पेरून पुन्हा सारा यंत्र आणायचं आणि पुन्हा फटल्या काढायच्या. आता तुम्ही बघू शकतात हे जे क्षेत्र आहे का, हे खूप मोठं क्षेत्र आहे बघा हे. मग ह्याच्यामध्ये काय झालं असतं, आपला वेळ बी गेला असता, वेळ बी जाऊनची जाऊन. आता हे फाटल्या तुम्ही पाहू शकतात, ह्या बघा हे सरळ खाली त्या लिंबाकडे आहेत का, दोरीतच आहेत, एकच नंबर. ते तिकडं ते ऊस आहे का, त्या ऊसाच्या अलीकडे दुष्काळी बघा बांध आहे, त्या बांधापासून ही ज्वारी का इथपर्यंत गहू आहे. इकडे हे झाड आहे इथं आणि इकडे हे नाला गेलेला आहे चारी, आणि इथे झाड आहेत का इथपर्यंत, तर सगळे अशा आकंड फाटल्यात ह्याकडीच त्याकडीला. पण ही पेरणी काय केलेली आपण, ही पेरणी ट्रॅक्टरनी केलेली. पण ट्रॅक्टरनी पेरलं, ट्रॅक्टरमध्ये एक फायदा लय मोठा झाला. ह्या जी फाटल्या वाढेल्यात का, ह्या फाटल्या अगोदर ट्रॅक्टर ओढतंय, अगोदर फटली तयार करतंय आणि वाढलेल्या फटलीमध्येच हे गहू पेरतंय. म्हणजे त्याच्यामध्ये आपले फायदे खूप आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये बी तर गेलंच नाही, मग बी गेलं नाही त्याच्यामुळे समजा बियाची बचत झाली आणि सगळंच झालं आहे. आणि फटली बी लहान आहे, छोटी, म्हणजे बारीक गुजगुजी फटली, फटली काय लई मोठी नाही काय नाही. आणि इथं मध्ये पेरल्यामुळं सगळं जे गव्हाचं बी का ते गहू इथंच उगला, मग त्याच्यात आपली बचत झाली. आणि समान फाटल्या, एकसारख्या फाटल्या निघाल्यामुळं हे जे आपण पाणी इथून देणार आहेत का, पाणी बी बुडते शेंडा एकसारखंच येतं आहे. म्हणजे पाणी आता मोठी फटली असली का, थोडं टेकडं असलं की तिकडं भिजत नाही, जिथं लवण आहे तिथं पळत आहे आणि असे घसाडे पडतात. इथं तसं नाही, पाणी एकदा वरून सुटलं का सगळ्या फटल्या भिजत येतं. आणि हे वर्म पण भिजले तर आता वर्म शेवटपर्यंत असेच राहणार आणि त्याला काहीच होत नाही वर्माला बी. आणि गव्हाची जी उगवण शक्ती का ती बी एकच नंबर आहे. आपण काय केलं तर अगोदर पेरीत असतो लवकर, पण <clears throat> अगोदर पेरल्याच्या नंतर त्या गव्हाला उतार यायना, म्हणून ह्यानंतर दिवाळी होऊन दिली. 5 तारखेला गारवा सुटायचा होता, मग 5 तारखेच्या आसपास ही पेरणी केलेली.
तर पेरणी करून ही उगवण शक्ती कशी काय झाली नाही काय नाही. आता येडा करीत असताना बघा, हे मधला दांड आहे एक, वरून पाणी आलं की इथून, इथून पाणी आलं की खाली. तर ते मला तुम्हाला दाखवायचं होतं. तर बांधवांनो, तुम्हाला समजा ह्याच्यातला वेळोवेळी जर अपडेट घ्यायचा असेल तर तुम्ही एक कमेंट करी जा. तुमची कमेंट आली आणि मी एकदा वाचली का मग ती माहिती आपल्या दिमागात फिट होती. मग शेवटला समजा मग चालू रनिंगमध्ये जेव्हा कवा हे होईन का, मला आठवण होईन समजा, अगर चालता फिरता असं आठवण झाली का तर त्याची माहिती मी तुम्हापर्यंत जरूर हे करून पोहोचविणार. आता ह्याच्यामध्ये आता अजून खूप मेहनत आहे. म्हणजे मेहनत कोणची, ह्याच्यामध्ये घेतलेलं तणनाशक, मग ह्याच्यामध्ये आपण समजा पाणी कधी दिलं आहे, काय दिलं आहे, अगर पुढं समजा ह्याच्यामध्ये बदल, याला उतार किती आला, काय आला, अगर काढता वेळेस मिशननी काढा का माणसांनी काढा, ते सगळे अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचं काम करीन बांधवांनो नक्की. तर बांधवांनो, माहिती कसं काय वाटली जरूर एक कमेंट करी जा. लवकरच आपण अशी काही ना काही नवीन माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.